मी तन्वी सिद्धार्थ सावंत, मी पुण्याहून आले. बेसिकली माझं इथं वजन वगैरे वाढलेलं, तर त्यासाठी मी इथं ट्रीटमेंट घ्यायला आलेले. तर इथे ट्रीटमेंट घेतल्यानंतर मला एकदम हलकं वगैरे वाटतं, वजनही कमी झालं. यापूर्वी 2 वर्षापूर्वी मी इथं ट्रीटमेंट घेतलेली, तेव्हाही माझं एक 4 ते 5 किलो वजन कमी झालेलं. तर इथले जे काही सोयीसुविधा ते एकदम चांगल्या आहेत आणि खूप म्हणजे स्टाफ वगैरे पण खूप चांगला आहे.
मिसेस तन्वी सावंत या पुण्याच्या आहे, पण त्यांचं इथे माहेर असल्यामुळे त्यांनी अश्विन आयुर्वेद रुग्णालयामध्ये त्यांना आम्ही इथे 27 तारखेला प्रवेशित केलं. वजन वाढलेलं ही महत्त्वाची कमी आहे, त्याच्यामुळे मग चालल्यानंतर दम लागणं, आळस येणं, घाम जास्त येणं, तहान जास्त लागणं अशा प्रकारची लक्षणं होते. त्यांना आम्ही प्लॅनली काही पथ्य, औषधं आणि पंचकर्म असं आम्ही त्यांना ठरवलं. पथ्य आम्ही त्यांना लिहून दिले व्यवस्थित, ते त्यांनी त्यांचं बरोबर फॉलो करत आहे. आहारामध्ये काय घ्यावं, व्यायाम कसा करावा याबद्दल आम्ही त्यांना सांगितलं. आणि पंचकर्मामध्ये आम्ही त्यांना अपतर्पण बस्ती नावाचा वजन कमी करणारा एक एनिमा आहे, बस्ती आहे, तो आम्ही त्यांना देतो आहे. स्टीम आम्ही त्यांना देतो आहे आणि अंगाला एक औषधी उटणं आहे, ते उटणं आम्ही त्यांना लावण्यासाठी देत आहे. त्याचे अपेक्षित परिणाम या 10 दिवसात त्यांचं वजनही कमी झालेलं आहे, त्यांना हलकेपणा आलेला आहे. आणि असेच आश्वीसारख्या म्हणजे बांचीसारख्या अतिशय ग्रामीण अशा भागातल्या रुग्णालयामध्ये सुद्धा आयुर्वेदाचे उपचार अत्यंत नाममात्र किंवा पूर्णतः याच्यासाठी आपण इथे केले जातात आणि सर्व उपचार जे आहेत ते तज्ज्ञ मार्गदर्शनाच्या खाली हे त्या ठिकाणी केले जातात.